नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 आजच झालेला हा गणिताचा पेपर, त्यामधील चौथा प्रश्न जो आपण आव्हानात्मक म्हणतो तो आपण सोडणार आहोत. या ठिकाणी प्रश्न पहिला त्यातला यम वजा 12 एक्स वर्ग अधिक 2 कंसात यम वजा 12 एक्स अधिक 2 बरोबर 0 या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान आहेत, तर यमची किंमत काढा. या ठिकाणी यम वजा 12 कंस पूर्ण एक्स वर्ग अधिक 2 कंसात यम वजा 12 गुणिले एक्स अधिक 2 बरोबर 0 याची एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 याच्याशी तुलना केली तर एची किंमत यम वजा 12 आहे, बीची किंमत 2 कंसात यम वजा 12 आहे आणि सीची किंमत स्थिरपद 2 आहे. मुळे वास्तव समान असल्यामुळे बी वर्ग वजा 4 एसी बरोबर 0 दाखवायचं. बी वर्ग वजा 4 एसी हा विवेचक आहे, बरोबर. बीची किंमत 2 कंसात यम वजा 12 कंसाचा वर्ग बी वर्ग वजा 4 सूत्रातलं ए यम वजा 12 किंमत आहे आणि सीची 2, 2 यम वजा 12, 2 यमला गुणलं 2 यम वजा 12ला 2 गुणलं वजा 24, म्हणजे 2 कंसात यम वजा 12 म्हणजे 2 यम वजा 24 कंसाचा वर्ग वजा हे 4 गुणले 2 8 वजा 8 गुणले यम वजा 8 यम, हे वजा 4 हे गुणले 2 वजा 8 गुणले वजा 12 अधिक 96 बरोबर 0, 12 8 96 वजा वजा अधिक 2 यम वजा 24चा वर्ग पहिल्या पदाचा वर्ग 4 यम वर्ग दोघाचा गुणाकार वजा 24 गुणले 2 यम वजा 48 यम त्याची दुप्पट वजा 96 यम आणि वजा 24चा वर्ग अधिक 576 वजा 8 यम अधिक 96 बरोबर 0. या ठिकाणी 4 यम वर्ग वजा 96 यम आणि वजा 8 यम स्वरूप पद वजा 104 यम अधिक 576 आणि 96 672, 672 बरोबर 0 म्हणजे 4 यम वर्ग वजा 104 यम अधिक 672 बरोबर 0. 4न प्रत्येक पदाला भाग जातोय. यम वर्ग 104ला 4न भागलं 4 2 8, 4 6 24 उरले 2 24 झाले ते 4 6 24 वजा 26 यम 6 1 6, 6 1 या ठिकाणी 6 1 6, सॉरी 4न भागतोय आपण. 4 2 8 उरले 2 24 झाले 4 6 24, इथं 4 1 4 उरले 2 27 झाले 4 6 24 उरले 3 32 झाले 4 8 32 बरोबर 0. यम वर्ग वजा 26 यम अधिक 168 हे वर्ग समीकरण बरोबर 0. हे वर्ग समीकरण त्यातलं स्थिर पद 168चे अवयव वजा 26 यम येण्यासाठी वजा 12 गुणिले वजा 14 यम वजा वजांचा गुणाकार अधिक 168 येतोय आणि वजा 12 वजा 14 वजा 26 येतोय, म्हणजे यम वर्ग वजा 26 यम ऐवजी वजा 12 यम वजा 14 यम अधिक 168 बरोबर 0. पहिल्या दोघातून सामायिक यम निघतोय, आत यम वजा 12 राहिला. यम वजा 12 हा असाच कंस राहतो इथं आणि मग हा यम इथला आहे वजा 14 बाहेर बरोबर 0. यम वजा 12 2 सामायिक कंसाबद्दल एक कंस बाहेरचे पद यम वजा 14 दुसऱ्या कंसात बरोबर 0. यम वजा 12 एकदा दाखवा 0 बरोबर यम बरोबर 12, यम वजा 14 किंवा यम वजा 14 बरोबर 0, यम बरोबर 14. यम बरोबर 12 हे परंतु m is not equal to 12, कारण एम वजा 12 म्हणजे 12 किंमत आपण एमची ठेवली की 12 वजा 12 शून्य येते आणि वर्ग समीकरणाचे अस्तित्व राहत नाही. म्हणजे इथं एमची किंमत 12 ठेवली तर 12 वजा 12 शून्य एक्स वर्ग होत आहे. त्यामुळं एमची किंमत या ठिकाणी 14 आपण स्वीकारलेली आहे, 12पेक्षा मोठी एम बरोबर 14. ओके. त्यानंतर त्यातलाच प्रश्न आहे, एका शेतकऱ्याने 1000 रुपये व त्यावरील 140 रुपये व्याजाची 12 हप्त्यात परतफेड करण्याचे कबूल केले. प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 10 रुपयाने कमी असल्यास पहिल्या व शेवटच्या हप्त्याची रक्कम किती? या ठिकाणी सूत्र आहे एस एन बरोबर एन भागिले 2 चौकट कंसात 2 ए अधिक गोल कंसात एन वजा 1 गुणिले डी चौकस कोन पूर्ण. या ठिकाणी एस एन काय आहे 1000, एस एन 1000 आणि लागलंच 140 रुपये व्याज, म्हणजे एस एन बरोबर 1000 अधिक 140 1140. एनची किंमत 12 हप्ते, डी प्रत्येक हप्ता पहिल्या हप्त्यापेक्षा 10 कमी म्हणजे डी बरोबर वजा 10, ए प्रश्नचिन्ह काढायचं येतो. ओके. सूत्रामध्ये किंमत टाकली एस एन 1140 बरोबर एन भागिले 2 12 भागिले 2 चौकट कंसात 2 ए अधिक एन वजा 1 म्हणजे 12 वजा 1 गुणिले डी वजा 10. इथं 12 भागिले 2 6, 2 ए 12 निघाले 11 गुणिले वजा 10. इथं 1140ला हे गुणिले 6 भागिले घेतले, 2 ए 11 गुणिले वजा 10 वजा 110, 2 ए वजा 110. 1140ला 6नं भागलं, 6 1 6 उरले 5, 54 झाले 6 9 54 6 0 0, 190 अधिक 110 वजा 110 माग घेतले, पलीकडे 2 राहिले, 190 आणि 110 300, 2 ए बरोबर 300, ए बरोबर 150. 150चा पहिला हप्ता. शेवटचा हप्ता काढण्यासाठी सूत्र वापरायचं टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. टी 12, 12वा हप्ता, 150 पहिला हप्ता एची किंमत अधिक एन 12 वजा 1 गुणिले डी वजा 10, 150 अधिक 12 गेला 11, 11 गुणिले वजा 10 वजा 110, 150मधनं 110 गेले 40, टी 12 बरोबर 40. शेवटचा हप्ता 40 रुपये आणि पहिला हप्ता 150 रुपये. ओके. त्यातला तिसरा आहे, खालील सारणी गणित विषयाच्या 180 विद्यार्थ्याचे गुण दर्शवते. गुण 0 ते 10 विद्यार्थी आहेत 25, 10 ते 20 गुण मिळणारे एक्स विद्यार्थी आहेत, 20 ते 30चे 30 विद्यार्थी आहेत, 30 ते 40चे 2 एक्स विद्यार्थी आहेत, 40 ते 50चे 65 विद्यार्थी आहेत. तर एक्सची किंमत काढून वरील माहितीचा आयतालेख काढा. या ठिकाणी 25 एक्स 30 2 एक्स 65 हे जे विद्यार्थी आहेत ते एकूण 180 विद्यार्थी आहेत, म्हणून या ठिकाणी समीकरण तयार केलेलं आहे. विद्यार्थी संख्या 180 आहे, म्हणून 25 अधिक एक्स अधिक 30 अधिक 2 एक्स अधिक 65, 25 अधिक एक्स अधिक 30 अधिक 2 एक्स अधिक 65 बरोबर 180. एक्स आणि 2 एक्स 3 एक्स, 25 आणि 30 55 आणि 65 120 बरोबर 180, 3 एक्स बरोबर 180 अधिक 120 पलीकडे गेला, 180 120 गेले 60, 3 एक्स बरोबर 60, एक्स बरोबर 20, 20 तर 60 3 भागून. आता या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी मिळाले एक्सच्या ठिकाणी 20 आणि इथं 40 येणार, 20 2 40, त्यामुळं 0 ते 10चे 25, 10 ते 20चे 20, 20 ते 30चे 30, 30 ते 40 40 विद्यार्थी आणि 40 ते 50 65 विद्यार्थी आहेत. याचा आयतालेख काढताना एक्स अक्षावर 2 सेमी बरोबर 10 गुण घेतले, 0 1 2 सेंटीमीटर घेतले, 2 4 6, इथं 10 20 1 आड 1 30 40 50 हे गुण आहेत. आणि वाय अक्षावर 1 सेमी बरोबर 10 विद्यार्थी घेतलेत. हा एक्स ओ एक्स डॅश अक्ष आणि हा वाय अक्ष आहे. 0 10 20 30 40 50 60 70. ठीक आहे. विद्यार्थी संख्या ही वाय अक्षावर घेतलेली आहे आणि गुण घेतलेले आहेत एक्स अक्षावर. 0 ते 10, 10चे 25 विद्यार्थी आहेत, म्हणून 0 10, 0 ते 10 इथं हा आयत नेलेला आहे 25वर, हा आयत 25चा. 10 20 आणि 30 आणि 20च्या मध्ये 25. दुसरा आहे 10 ते 20, 20 विद्यार्थी संख्या आहे. 10 ते 20 2 घरं, 2 सेंटीमीटर, 10 आणि 20. ओके, हा वाय अक्ष 10 ते 20, वाय अक्षावर 20. त्यानंतर 20 ते 30, 30 विद्यार्थी आहेत. 20 ते 30, 10 20 30, 30 विद्यार्थी आहेत अक्षावर 30. ओके, 20 ते 30, 30 ते 40चे विद्यार्थी 40, 30 ते 40 40 विद्यार्थी, तर एक्स अक्षावर वाय अक्षावर 40 आहे. ओके, आणि शेवटी 40 ते 50 विद्यार्थी आहेत 65, 10 20 30 40 50 60 आणि 60 आणि 70च्या मध्ये 65. अशा पद्धतीनं हा आयतालेख आहे. ओके, अशा पद्धतीनं आपण तपासून पहा. आपणासही या ठिकाणी 2 उपप्रश्न अचूक सोडवले असतील तर आपणास 8 पैकी 8 गुण मिळणार आहेत. पुढील व्हिडिओमध्ये यातील इतर प्रश्न आहेत, 1 ते 3 प्रश्न आणि 5वा सोडवला जाईल. धन्यवाद मित्रांनो.